Holi करायची आपण?
करायची.
मेंढ्या आता 7 वाजता येणार.
एवढा उशीर होईल ना? अजून आहे खाऊ. प्रत्येकाला औषध पाजायचं आहे. हे बघा, भाकरी पण झाल्या. हाय, कशात? I hope मस्त असाल. तर आज आपण चाललोय धनगरवाड्यावर. बऱ्याच दिवसांनी चाललोय धनगरवाड्यावर आणि आपल्याला आहे ना कोंबडी वगैरे घ्यायची आहे. तिथं आपली वहिनी येणार आहे सोबत, उज्ज्वला वहिनी असणार आहे आणि तिला म्हणजे कोंबड्या वगैरे घ्यायच्या आहेत, तर आपण तिथून घेणार आहोत. म्हणजे बनवून वगैरे नाही दाखवू, पण कोंबड्यांची थोडीशी माहिती भेटली तर नक्कीच दाखवू. आणि दादा आणि ताई आपल्याला म्हणजे किती दिवस भेटली नाही, तर त्यासाठी आपण चाललोय. आणि थोडा घरात म्हणजे किती दिवस घरातच आहोत, तर थोडा वातावरण चेंज पाहिजे म्हणून आपण इथून म्हणजे जाणार आहोत. त्यांच्याजवळ गेल्यावर जरासा बरा वाटेल आपल्याला. म्हणजे माहितीच आहे तुम्हाला, सांगायला नको. तर आपण तिथे गेल्यावर आपण बघूया अजून आपल्याला काय काय बघायला भेटतं. आणि मस्त आपण म्हणजे आज व्हिडिओ वगैरे शूट करणार ना. वाड्यावर आलोय पण नाही ना मेंढ्या वगैरे नाही.
नाही,
कधी येतील बाबा?
मेंढ्या आता 7 वाजता येणार.
एवढा उशीर होईल ना?
याला उशीरच होणार का तर संध्याकाळी झाल्याशिवाय नाही येणार ना इथं, असं आहे.
हा, मग आता इथं कोणच नाही.
आता आहेत पण पाण्याला गेलं ती, आणि बारकी कोखरा आहे तिथं आता.
हा, कोकरा आहेत. कुठे आहेत ती?
ठीक आहे त्यांना.
चला तोपर्यंत ती बघूया आपण.
हे काय
मेंढ्या येतील नंतर दाखवू आपण.
7 वाजतील तरी.
7 वाजतील बघा. 7 वाजेपर्यंत आपण थांबू आणि मेंढ्या दाखवू. आज बरेच दिवसांना आपण बाहेर आलोय ना, तर थोडा नाही.
ना बरेच दिवस आलाच नाही तुम्ही आता. ठीक आहे, ठीक आहेत कोखरा.
हे बघा,
सावली करावं लागते ना अशी.
लयच बारीक आहेत ती.
हा आहे.
तिकडचे आत्ता झालेले आहेत का काय?
काय काय तर आता झाला 2-4 दिवस झालं का, 4 2 5 अशी.
हा, बारीक आहेत बघा.
काय काय आहेत 15 दिवसाची, काय आहे 10 दिवसाची.
इथं कधी आलं तुम्ही?
तिथं आलं आम्हाला 8-10 दिवस झाले.
हा
हा तुम्ही आलाच नाही.
ना हो, किती दिवस म्हणजे घरातून बाहेरच नाही निघलो मी. मला म्हणजे आता बाहेर निघायचं होतं म्हणून बरं पहिली व्हिडिओ तुमच्यापासूनच सुरुवात करू आपण. <laughs> हा
असं आहे का? आणि कोकरा आता हे असे सावली बिवली करावं लागते ना, मग ऊन लय लागते जामाना.
हा हा, त्या दिवशी पण आलेली, इकडून गेली मी, पण मला दिसली नाही तुम्ही.
नाही असेल नाही तर मग आम्ही गेलो असेल, परत आलो. असं फिरून यावं लागतं ना.
हा, दुपारी वगैरे ना.
थोडं फिरून यावं लागतं ना, मग एका जागेवर बी नाही जमत ना.
आता संध्याकाळचं जेवण वगैरे नसेल झाला?
अजून नाही झाला. आता इथून पुढं करतील थोडा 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 थोडा.
नाही ना? तरी 6 वाजल्यापासून चालू करतील ना?
हा ऊन बी लागतंय ना, ऊन आहे
हा, आता 2 दिवस जरा जास्तच ऊन पडतं, मग दुपारी कसं काय?
लय ऊन. आता होलीच्या पुढं तर बाबा.
हा
आता तुम्ही बराच दिवस झाला आलाच नाही ना.
हा, तुमची आठवण येत होती.
मग काय
बरं जाऊया आता भेटायला यांना.
हे अशी सावली बिवली मस्त बाकी करावं लागते.
ताई कुठं आहे?
हा हा पाणी
ताई पाण्याला गेली तिकडं त्या साईडला गेले असेल ना?
हा या गावाने गेली ते इथे नारळाचं झाड आहे तिथे, नल आहे तिथे, तिथून आणावं लागतं पाणी.
हा हा, चल.
पोरगी आहे आणि मंडळी पोरा गेलीत बकरे.
हा. आता इथं किती दिवस आहेत?
आहे इथं 2-4 दिवस आणि जायचं आणि फिरून यायचं.
हा, मग येऊ परत. हा.
हा, या परत.
आता मला वाटलं भेटता की नाही भेटता, म्हणून अशीच आलो आम्ही बघायला.
सकाळचे असं आहे काय? हा हा हा.
हा.
गेल्या वर्षी काढली होती.
चला. हा, चला मेंढ्या बघा.
कसे निघतात.
देवा ओळख आहे ना? हा, काय चाललंय? देवाच्या सोबत खेळायला आता एक म्हणजे बाजूचा पोरगा आलाय बघा. दोघांची मस्ती चालली. अजून आपली म्हणजे मेंढरा वगैरे आली नाही. हे बघा खाली येत झालं, येतील थोडे वेळान, आल्यावर दिसलच. आपण लवकर आलोय. चला बाय. खाऊ आणलाय, खाऊ. खाऊ कोणाला पाहिजे? खाऊ पाहिजे?
मला नको.
नको, मी आता छोट्याला देईल मग. बघ देऊ?
व्हिडिओ काढायचा आहे का?
कोंबड्या कोण देईल तुम्हाला?
आता कोण ते मला अर्ध्या तासात.
आता येतील अर्धे तासात.
अर्धे तासाने येणार आहेत. बघा किती टाइम झाला. आणि तुमचा काय चाललाय?
आमचा जेवण चाललाय.
जेवण
एवढे दिवस आमची आठवण येत होती का?
येत होती बर काय.
येत होते ना.
मग आम्हाला फोन करायचा ना तुम्ही. वहिनी पण सोबत आहे. काय वहिनी आहे, वहिनीला घेऊन आलो त्यासाठी. बरं चला, जरासा बरा वाटेल आपल्याला, फिरून येऊ जरा, भेट पण घेऊ यांची.
कोंबड्या घ्यायला.
चला तिकडे भात होतोय, भाजी वगैरे काय
नाही अजून करायची,
अजून करायची आहे.
बनवायची.
हा, लवकरच जेवण, कारण लाईट नाही ना. लाईटीचे मुलं आधीच जेवण करून गेलात, आता उजेडायचं.
नाही नाही, जेवण आमचा होतो संध्याकाळपर्यंत.
हा, आम्ही आलो तेव्हा पाणी पाणी घ्यायला गेलेल ना.
हा,
हा, ते होलीला कुठं असाल मग तुम्ही?
ते पलीकड स्टेशन.
त्या अक्षर बिल्डिंग पाशी.
आपण मज्जा करू हा होलीला.
हा, होली खेळू होली.
हा,
येऊ ना आम्ही?
हा, या या.
<laughs> चला यांच्या सोबत होली करू आपण.
होलीला मस्त बाकी.
होली बघायची असेल ना, चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या ना.
हा
चॅनलला सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला होली वगैरे दिसेल. आम्ही होली खेळणार आहोत.
हा, मस्त बाकी.
हा चला. ए देवा, हे बघ, याला देऊ तुला? नको आहे ना? थांबा, आपण याला देऊ आता. मोबाईल हे कर. हे बघ, अजून आहे खाऊ पाहिजे? घे. आणि हा नको त्याला पण यो घे. हा घे तुला. टाटा. पप्पा
बापा गेला.
कुठं?
नंदात.
मम्मी
गेले म्हणलं.
बारीक बारीक आहेत. ते वहिनी आली आपली कोंबड्या घ्यायला. किती टाइम लागेल ना? किती टाइम लागल?
चाल पारा घर
काय बोलता? मला बोलल्या थांबा तुम्ही म्हणून. त्याला काय झाला?
बकरी पारा द्यायला गेलं, त्याला दूध जास्त झालं.
बापरे, त्याला बघा दूध जास्त झालं, म्हणजे जास्त दूध पिलं आणि त्याने तर गप्पच बसलाय आता. आणि एकदम छोटे छोटे आहेत. इकडे बघा, इथे एक छोटी आहे, ही पण झोपली. काही बघा औषध वगैरे बनवलंय, प्रत्येकाला औषध पाजायचं आहे. हे बघा.
हम्म.
हा बापरे, कसं समजतं किती डोस द्यायचा आहे असा अंदाजे?
अंदाजे थोडं थोडं.
अंदाजे. कसला झाडपाल्याचं औषध आहे?
नाही, ते गावावर आणलंय, माती खाली ना त्यांनी, ते माती खाली होती.
हा,
काय नाही,
माती खाली आणि जास्त माती खाली म्हणून औषध दिलाय बघा.
बाकीचे चरायला.
हे हा काय करते? गावावरून औषध आणलाय बघा. माती खाली की नंतर म्हणजे प्रत्येक गोष्ट त्यांना समजते. एक लहान मुलं कशी असतात तसं लक्ष द्यायला लागतंय.
हा, शाज धरून ओळखी देतो मोठ्या मोठ्या यांना बघतो.
हा हा, द्या द्या त्यांना. कसं हे बघ इकडं आली बाजूला.
का?
यांची पण नाटकं असताना वाटतं औषध प्यायला.
हम्म.
कडू आहे <laughs> त्यांचं त्यांना माहिती.
काय माहिती कसं काय जायचं काम करायचं.
ए इकडे या साईडला इकडे ये ये ना
जा बघ जा काय करतो बघ जा, औषध बघ जा.
आतमध्ये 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 लवकर.
ए जा बघ त्या छोट्या बरोबर जा बघ जा.
हे बघ देवाला, देवा खाऊ खातोय. गेला तो, पळून गेला. झाला. हा बघा इथं औषध ठेवलाय बघा, औषध घेतलंय तर औषध बरोबर आता एवढंच.
झाला परत चालू आहे. हम्म.
प्रत्येक वेळेस आपल्याला नवीन नवीन काहीतरी बघायला भेटतं. म्हणजे घरचे डॉक्टर आलेले आहेत. <laughs> ये आतमध्ये, नाही तर तिकडे बाहेर राहा. हे बाई याची कशी मस्ती चालू आहे बघा. देवा काय आहे, त्यांना आताच औषध दिलंय ना देवा, औषध दिलंय त्यांनी आता. मग काय. हे बघा कशी छोटी छोटी पोरं आलेले आहेत. ए तू कशाला आलास इथे?
खेळाय.
खेळायला आलेला आहे का? हा इथे म्हणजे ग्राउंड आहे समोर, ग्राउंड मध्ये पोरं आलेले आहेत बघा. हा पण बॉल घेऊन आलाय छोटा. नाव काय रे?
यश.
यशला खोकला झालेला आहे. यश नाव आहे याचा.
दिव्यांश.
वियांश, दिव्यांश, दिव्यांश आहे.
दिव्यांश.
तर दिव्यांश बघा बकऱ्यांजवळ आलेला आणि आपला देवा आतमध्ये घुसलेला आहे. आणि देवा आता बकऱ्यांना त्रास देतोय ना. आई छोटी घे, छोटी घे, छोटी घे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, बघा काय चाललंय बघा. हा, तो घाबरत नाही ना? नाही घाबरत ती अजिबात. देवा, याचं नाव काय ठेवलंय तू? त्याला काय बोलतोस? नाव काय ठेवलंय?
बाला.
बाला. बालाला बघ कसं नाचवतोय बघा. आतमध्ये चाललास तू? तुला भीती वाटत नाही का? हा, जा जा जा. बघूया यांची मस्ती थोडी. आपल्या मेंढ्या काय आल्या नाही, झालं वगैरे मोकलंच आहेत बघा. तिकडच्या साईडला आणि तिकडच्या साईडला, म्हणजे दोन साईड आपण केलेले आहेत, पण तिथे आपल्या मेंढ्या आल्या नाही अजून. येतील थोड्या वेळात, आल्यावर दिसतीलच. थोडा अंधार होईल त्याच्या आधी आपण देवा वगैरे काय करतो ना ते बघतोय.
ब्लॅक वाला, ब्लॅक वाला पकड.
ए, तुला कोणता आवडला?
कुठला वाला तुला?
हा वाला.
कुठला कलर आहे?
Coffee colour, coffee.
Brown colour.
हा,
ब्राऊन.
सांग ना.
हा पकडला.
तिकडं बघा, तिकडं बघा कसं चाललंय. हा देवा तर अजिबात घाबरत नाही बघा. बाहेर येतोस? चला याला आपण बाहेर घेऊया. थांब देवा, देवा थांब, देवा थांब. 1 2 3. देवा आला आपल्या जवळ. चला आता निघली. यांना औषध वगैरे दिलेलं आहे, त्याच्यामुळे जरासं म्हणजे त्यांना आराम करू दे. आता आपण तिकडे जाऊया जरा, जेवण वगैरे बनवायला घेतलंय बघा. हा ते आणि भाचा बसलाय आणि भात इथं होतंय, झाला नाही अजून ना, होईल. आग विझवली ताई, म्हणजे अजून भाजी वगैरे काय भाजीची सोय नाही झाली.
नाही बनवायची नंतर.
माणसं बाहेर गेली ती घेऊन येतील ना.
हा.
हा, यांची माणसं बाहेर गेली आणि ती घेऊन येतील तेव्हा भाजी होईल. तोपर्यंत भात रेडी झालेला आहे.
हा.
आणि इथं फक्त आता बाबा आहे, ते बाबा आहेत आणि ही ताईच आहे फक्त, बाकी कोणच नाही. तर आल्यावर आपल्याला भेटतीलच.
येणार आहे का?
दुपारी काय जेवण केलेला?
दुपारी टोमॅटोची चटणी केलेली, भाकरी, भात.
हा, भाकरी भात आणि टोमॅटोची चटणी. कलर घेऊन येऊ का होलीला?
या म्हणा, या म्हण.
होली करायची आपण?
करायची, करायची.
करायची ना? काय घेऊन येऊ तू सांग.
कलर.
अजून फुगा, पिचकारी, तुला सगळा घेऊन येईल मी.
रंग. सांग की अरे तुला.
काय घेऊन येऊ फक्त सांग.
आणा म्हणा, आणा. घेऊन या म्हणा आम्हाला होली खेळायची.
अशी वाली पिचकारी पाहिजे, पिचकारी. आत्याला आपण भिजू ना.
आत्याला भिजव,
ए मज्जा आली. आत्याला कशी करायची? लाल लाल.
असे भिजवायची, कलर टाकव,
थांब की अरे, बोल की इथं, बोल की.
ए पाणी भरपूर भरून ठेव हा, नाहीतर मला सांग मी पाणी घेऊन येईल.
आपल्याला खेळायला म्हणा भरून ठेवतो म्हण की फुलून ठेवतं फुलं.
पाणी येईल.
हे बघ, आपण पहिले इथं येऊ, यांच्याशी होली खेळू आणि इकडं जाऊ वहिनीला जराशी लाल लाल करायला. ए होलीच्या दिवशी ये, येशील ना? हा, यो पण आपल्याला भेटल. हा, तिथे बाहेरची पोरं आहेत जराशी, इथं खेळायला येतात, मेंढरा मेंढरा आहेत ना, ती बघायला येतात तिथून. देवाला मज्जा आली, देवाला वाटलं आता फुगं भेटतील आपल्याला, कलर भेटल, पिचकारी भेटल. मज्जा बघा किती आली.
आयो.
हा, येईल आम्ही घेऊन.
या म्हणा या.
इथं वहिनी आणि आम्ही बसलोय ना. वहिनी, बहिणीला कोंबड्या घ्यायच्या आहेत पण का अजून ते ताई बी आल्या नाही. बसले आम्ही वाट बघत बसलोय, तोपर्यंत बराच आपण व्हिडिओ शूट केलाय. आजची व्हिडिओ तुम्हाला मस्त मज्जा येईल जरा बघायला. तर बघा, अजून पुढं पण दाखवणार आहे मी तुम्हाला. म्हणजे अजून बकऱ्या काय आल्या नाही, तर बकऱ्या येतील, ते अण्णा वगैरे भेटतील आपल्याला, दादा आहेत, ताई आहेत, बरीच माणसं आहेत अशी. आता इथं आपल्याला दोनच, म्हणजे आपला बाबा आणि त्या ही ताई बानू, बानू ताई भेटली फक्त.
बानू.
आपण दोन माणसांसोबत होतो आणि अजून बरीच माणसं आहेत, ती येतील, मग ती पण बघायला भेटतील ना वहिनी?
बानू नाव आहे तिचा.
हो. वहिनीचं झालंय कधी मला कोंबड्या भेटतात एकदाच्या. सर्वेश आलाय, बकऱ्या काय आल्या नाही, ते बघ कशा बकऱ्या करताना. सर्वेशला आमच्या जाम आवड आहे. सर्वेशची माव पण आहे ना सर्वेश, तू दाखवली नाही ना? मिष्टी, मिष्टी, मिष्टी पण दाखवून तुम्हाला एक दिवशी. अजून आम्ही मिष्टीला दाखवली नाही व्हिडिओमध्ये, कारण छोटी आहे ना आमची मिष्टी ना सर्वेश, दाखवू आम्ही नंतर. आता बकऱ्या बघा आणि या बकऱ्या बघून सर्वेशचा आनंद बघा. म्हणजे आता जरी कोण बोला ना ही बकरी घेऊन जाते का, लगेच निघल बकरी घेऊन, असा आमचा सर्वेश आहे. हे रौनक, रौनक नाही, रणित, रणित आमचा नानू घेऊन जायचा नानू. हा बघ ते बाबाला विचार, देता का आम्हाला? बघ जा, विचार जा. बाबा या इकडं. हे बघा
बारकाली येत नाही तिला, त्यांना असा जाळा दिला बाबा, त्याच्या नको तोंड
जाला लावलाय. हा तो पडल, नको त्याला हातला.
पडेल ते.
त्याही केलाय ना, लावून ठेवलाय.
हा,
आता कधीपासून म्हणजे एकदम या टाकून ठेवलेला त्याचा. आता थंड वातावरण आहे तर काढला, ऊन होता ना तेव्हा.
सकाळी सकाळी ठेव ऊन
हे बघा आमचा नानू आहे ना, त्याला झालाय कधी त्याच्या आतमध्ये घुसतोय, म्हणजे त्याला आतमध्ये जायचं असेल पण नको, जाला आहे ना, जाला तुटल, तू जाऊ नकोस.
हातान पण
तुटल तुटल
हा
यो बाई, यो याला उचल.
हे बघा काय झाला <laughs> याला आहे ना, इकडे इकडे, याला जरी थोडासा जरी लागला ना तरी लगेच किंकलत बसतंय.
नुकतं तसा. अरे रे, बालला त्याला बालला.
बघा काय झाला आमच्या सर्वेश, थोडासा लागला, नख लागला
आता त्याला काय तो असा उचलला आता काय झाला
नकला
वाटतं.
होय?
मस्ती तुला काय गरज होती सांगा.
त्याला असा उचलला ना टाकला
त्याच हा त्याचा नख लागला, त्याच्या एकदम चावला नाही, नख लागला.
नक्की लागला
याला माहित आहे ना कसा लागतं घ्यायला.
त्याची नक्की लय बेकार असते त्याची, त्याची नक्की लय जोरात लागते.
हा हा तेव्हाच रक्त निघला थोडासा. बघा दाखव बाबाला दाखव. हे बघा
कुठं रे?
तर नक्कीला
<laughs> आता घाबरला.
त्याची नक्कीला बेकार आहे.
हा चला आपण भाकरी करायला घेतल्या आणि त्या भाकरी बघूया जरा. हा एकदम खुल्या जागेवर मस्त सारवलाय बघा. हा नवीन घेतलाय काय तुम्ही डॉगी? तुमचा आहे?
नाही, गावावरून आणलाय.
बापरे, गावावरून आलाय बघा.
गेल्या वर्षी बारकी होती ना.
आणि ते भाकरी चालू आहेत. ते बघा भाजी वगैरे झाली का?
भाजी बनवायची आहे.
मस्त आग पेटली बघा. भाकरी पण झाल्या. आता लवकरच जेवण वगैरे.
चला काकी, जाऊया आपण उद्या येऊ. चला, ए चल दिवस.
हा या उद्या भेटा मग, आम्ही पण येऊ उद्या.
चल बाबू, बाय. शिवान, बाय बाय कर.
चला यांना बाय बाय केलं.
हा, बाय बाय.
म्हणजे बरीच लोक आहेत ना इथली आजूबाजूची, ती यांना भेटायला वगैरे येतात.
त्यांना बाय बाय कर, टाटा कर, टाटा कर.
ए टाटा कर त्यांना.
ए, तू येतोस काय रे?
देवा देवा गेला तो देवा.
ते देवांश. येतोस काय?
तो बघा देवा निघला तिथून. जाला वगैरे पाडला येई नाही निघला नाही.
गाडी पडली का रे?
तिकडची पडली तिकडून ना,
कुठे
त्या पलीकडच्या साईडवर,
तिकडच्या साईडची.
पडली?
त्या रस्त्यावर.
हा हा आता बकऱ्या येतील, जाल्यान धावू नका.
यो असतो ना लोखंड, धडकन आवाज.
इकडं चूल पेटली. आणि याच्यान काय हा काय हो, दूध चहा ठेवलेला की दूध?
हा, पडली
दूध तापवला, गरम करायला ठेवला होता ना त्या तापवून.
हा तो दूध तापला. तो काय करतोय? तो भाकरी वगैरे पाडल. थांबा, याचा काय चाललाय?
नुसतं तिथे व्हिडिओ
काय करतोस? भाकरी भाकरी पाडशील.
काय
भाकरी बघा मस्त गरम गरम भाकरी केलेल्या आहेत.
मल्ला का लगे वाकर होता, आम्हाला उकलवून घ्यायला लागतं, डांडलायला
तुमच्या
आणि इकडं
लागतं चावलाच्या आम्हाला नाही ना तशा आहेत तुमच्या
चावलाच्या तुमच्यासारख्या नाही जमत.
पण हा पटकन होतोय बघ ना. आता तिथंच होतो आपण, लगेच झाल्या पण भाकरी यांच्या.
मग तेच सांगताव काय. बाळा पडतील.
म्हणजे आम्ही सहज तिकडे बोललो होतो तेवढ्या यांच्या भाकरी पण झाल्या. इकडे रेडी झालं नाही. काय चाललंय? खाल्ली गरम गरम. वा वा, व्हेरी गुड.
गरम गरम भाकर खातोय.
आहेत पण छोट्या छोट्या आहेत ना कोंबड्या.
दलन गाव.
काय हो, कोंबड्या छोट्या आहेत.
छोटे आहेत.
वहिनी चालतील ना?
कुठं छोट्या
ही आमची वहिनी आहे ना, ही आली कोंबड्या घ्यायला. तिला झालंय कधी मला कोंबड्या एकदाच्या हाताने भेटतात ना. नेशील कशान?
मेन बरोबर बांधून देताना ते.
काय टोपला बिपला आणलाय का?
टोपला नाही, पायऱ्यांना तिथं ठेवायचा ना, मग चोरायचा.
गावठी कोंबड्या ऐकत ना आधीच.
आपण कधीपासून थांबलेलो बघा, 7 वाजले आता आणि बकऱ्या आल्या. आता बकऱ्या मस्त बघायला भेटतील आणि दादा बिदा आले आणि सगळं आपल्याला मस्त बघायला भेटतील. बकऱ्या सोडल्या, छोट्या छोट्या बकऱ्या सोडल्या आणि बघा ते नका लवकर.
ही नको, ही नको, ही नको, ही दोन न्या जा. ही दोन न्या बाळा, ही दोन न्या.
ही वाली
ही पाहिजे.
याचा याला ना दूध प्यायचा, याला आपण याच्यानं टाकू, जालीन टाकू आपण.
त्याची मम्मी नाही पाहत त्याला. मम्मीला सोडू का?
सोड याच्यान सोड.
चांगला चांगला.
ए याची मम्मी नाही घेत का? बघा बारीक बारीक बकऱ्या त्यांची किती भारी झाली बघा दूध प्यायची. ए याचा पिल्लू
कुठं गेला?
ही बघतोय त्यांचा पिल्लू का काय बघतोय
तिथं कुठे चल बारू बाळा, आरती ठेव.
तो देव त्याच्यान टाक.
त्या जागेवरती एक काल्याला सोडला मी.
कसा चाललाय बघा दूध प्यायचा काम. घ्या वहिनी जरा जवळ घ्या, जवळ जा, जवळ जा.
त्यांचं आहे का?
वहिनी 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 इकडे घ्या, इकडे घ्या वहिनी, इकडे घ्या. या या या. याचा एकच पिल्लू आहे. हा या. सगळी मस्त अशी आली बघा. पाठी बघा किती म्हणजे मेंढरा सगळी आली. आता किती टाइम झाला, कधीपासून राहिलेली बिचारी. ही इकडे आली, चल या साईडला.
चल ना मी चल जायचं.
होय.
चल ना आतमध्ये. हे चुपचाप राहा नाही मोठी. ए, जा तू मम्मी, जा.
हॅलो, तुम्ही कुठं, तुम्ही गेलेले का?
हो, बकऱ्या सगळे.
राहू दे ते.
हिला बाहेर राहू दे.
हिला बाहेर बाळा खाली हे आत
याला टाकू खाली.
तिला येऊ द्या, तिला येऊ द्या. टाक खाली. तो गुतलाय.
बाबा या दोघी, हिला पण आतमध्ये जायचा होता, पण हिला काय हिला घेऊन जाऊ
नाही, ते पाहिजेच नाही अजून.
असं काय,
ते मिळलं बाळा तिला लावायचं.
त्यांना पण आतमध्ये सोडायचे आहे. चला.
इड. राहू दे तिला बाई.
चला, आपला काम झालेला आहे. आता तू कुठं चाललीस आतमध्ये?
आता हे बकऱ्या बांधायला.
बांधशी. हा, बकऱ्यांना बांधून ठेवायचं.
या हे नाही बांधलं, पाडून टाकते.
हा, त्यांना शेंगा आहेत ना.
आल्या त्यांच्या बकऱ्या.
आल्या आता ते दुसऱ्या दादांच्या पण बकऱ्या आलेल्या आहेत. हा, त्या पण आपल्याला बघता येतील. त्या तिकडून त्या साईडने येतील, दाखवते मी तुम्हाला त्या पण. चला, बांधून घे त्या बकऱ्यांना. हा, त्या बकऱ्या पण आल्या इथं. वा, मस्त, सगळ्या चालल्या लाईन मध्ये. लाईट आली, लाईट मारले बघा. दादा आले दादा. कधीपासून वाट बघत होतो यांची. हे बघा किती घाई बघा यांची. म्हणजे दुसरं दादा आहेत ना, त्यांच्या बकऱ्या आहेत, त्या पण आल्या सगळ्या. नको र, डॉगी आहे तिथं. या मेंढ्या सगळ्या आल्या, म्हणजे बराच उशीर झाला बघा. आता अंधार झाला, आपण कधीपासून इथं थांबलेलो. आपण ना तिथली म्हणजे भट्टीची व्हिडिओ पण शूट केली दुपारी इथं आलेलो, तर ती पण व्हिडिओ आपण शूट केली, पण ती आपण सेपरेट दाखवणार आहोत. म्हणजे आता या व्हिडिओमध्ये ऍड नाही करणार आपण. ती दुसरी व्हिडिओ नंतर आपल्याला म्हणजे या व्हिडिओ नंतर बघायला भेटेल. आणि बघूया म्हणजे ती पण व्हिडिओ बघायची असेल ना तर खरंच सबस्क्राईब करा. अजून परत नंतर आपल्याला होलीचा पण, हा बरी आहे बरी आहे, होलीचा पण कार्यक्रम बघायला भेटेल. म्हणजे यांच्यासोबत आपण होली पण खेळणार आहोत.
मम्मी, तो इकडचा सगळ्यात मोठा आहे का?
तर हा बघा किती माटगाल माटगाल मारतील असं वाटतं अंगावर येताना. चल, हे बघा दादा आलं आपलं. यांना अंधारान घेतोय आपण. आपल्या जवळ आल्यात बघा सगळी. आता नाही भीती वाटत जास्त. हे बघा कसा अंग टेकलेला आहे बघा. हे बघा किती बकऱ्या आहेत बघा, तिकडून तिकडून लाईन लागली पूर्ण. आणि कधीपासून शांत होता एकदम, आता या बकऱ्या आल्या तर किती आवाज येते बघा. तिकडं दादा गेलं, दादांचं आता काम म्हणजे बकऱ्या इकडे ठेवायचा आणि इकडे दादा आहेत. चला, यांना यांचं काम करता करता बराच टाइम होणार आहे, सगळं काम करायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या म्हणजे आपण आता नंतर येऊ. आता अंधार झाला, आपल्याला कोण दिसत नाही.
घे पाणी.
आपण येऊ सकाळी वगैरे येऊ आणि दाखवू. नको चावी नको.
नाही, चहा ठेवीत होती आणि बोललो नको घेऊ ना, चाल्या लय कालो आलंय.
नाही, लय कालोख
हा,
काळोख पडायला.
तेव्हा आता एवढ्या अंधारात जेवण होईल. आ.
सगळा काळोख आहे.